खुणाच्या गुन्ह्यात तब्बल आठ वर्ष फरार नाशिक पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकाने शिताफीने अटक केली खुणाच्या गुन्ह्यात तब्बल आठ वर्ष फरार असलेल्या विकास विजय नायक उर्फ विक्की पंजाबी राहणार चंदीगड पंजाब याला नाशिक पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकाने शिताफीने अटक केली अठरा मे दोन हजार सतरा रोजी पंचवटीतील वर्चस्व वादातून किरण निकम याचा खून करण्यात आला होता या गुन्ह्यातील चार आरोपींना जन्मठेपीची शिक्षा झाली असली तरी विक्की पंजाबी हा फरार होता माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार आणि माननीय उप आयुक्त किरण कुमार चव्हाण व सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने गुप्त माहितीच्या आधारे विक्की पंजाबीचा शोध घेतला तो हिमाचल प्रदेशातील कुल्लू जिल्ह्यातील पुलगा या गावात हॉटेल व्यवसाय करत असल्याचं निष्पन्न झालं त्यानुसार तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता त्याला अटक करून कुल्लू न्यायालयात हजर केलं आणि नंतर नाशिकला आणण्यात आले ही कामगिरी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली विजय श्रेयवंशी प्रदीप ठाकरे अक्षय गांगुर्डे यांनी केली मान्य पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक सर यांनी काही दिवसापूर्वी गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार बरोबर चर्चा केली के की नाशिक शहरातील गँग हिस्ट्री शिटर यांचे सध्यातील सदरचे गुन्हेगार काय करत आहे व त्यांची सद्यस्थिती काय त्यानुसार सदरवेळी असे लक्षात आले की पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमध्ये सन दोन हजार सतरामध्ये निकम गँग व गँग यांच्यामध्ये किरकोळ वादातून एक घटना घडली होती दिनांक अठरा पाच दोन हजार सतरा रोजी विनयनगर पंचवटी येथे निकम गँगचा किरण राहुल निकम हा मोटरसायकलवर जात असताना त्याला उघडे गँगचे संतोष उगडे संतोष पगारे व त्यांचे साथीदार यांनी अडवून त्यास दिनांक अठरा पाच दोन हजार सतरा रोजी जिवे ठार मारले होते त्याबाबत पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर दोनशे एक पब्लिक दोन हजार सतरा बाधवी तीनशे दोन एकशे वीस ब दोनशे बारा कलम एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास प्रमाणे गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये मान्य न्यायालयाने दिनांक नऊ पाच दोन हजार तेवीस रोजी गुन्ह्यातील आरोपी गणेश अशोक उगडे संतोष अशोक उगडे संतोष विजय पगारे जितेश्वर बंडू संतप संपत मृतळक यांना जन्मठेपेची शिक्षा दिली असून सदरचा गुन्हा दाखल झाल्यापास पासून गुन्ह्यातील मुख्य आरोपी विकी पंजाबी उर्फ विकास हा अद्यापही फरार आहे मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी गुंडावरी पथकांना सदरचा आरोपी तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केले त्यानुसार गुंडावरी पथकाचे अंमलदार अधिकारी माहिती काढत असताना सदरचा आरोपी विकी पंजाबी हा राहणार चंदीगड येथील असून सध्या चंदीगडमध्येच हॉटेल व्यवसाय करत असल्याची माहिती मिळाली सदरची माहिती मान्य डीसीपी क्राईम श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य एसीपी क्राईम श्री संदीप मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चंदीगड येथे दिनांक एकवीस पाच एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रवाना झालो चंदीगड येथे गेल्यानंतर आरोपी विक्की पंजाबी उर्फ विकास याची माहित माहिती घेत माहिती घेत असताना असे समजले की तो चंदीगड येथे खलनायक या नावाने राहत होता आणि सध्या तो तेथे ते राहत हॉटेल व्यवसाय करत होता परंतु काही वर्षापासून पर, तो जिल्हा कुल्लू राज्य हिमाचल प्रदेश येथील पुलगा गाव मध्ये हॉटेल व्यवसाय करण्यासाठी गेला आहे सदरची माहिती आम्ही तात्काळ डी मान्य डी सी पी क्राईम किरण कुमार चव्हाण सर यांना देऊन त्यांच्या आदेशानुसार जिल्हा कुल्लू राज्य हिमाचल प्रदेश येथे गेलो सदर ठिकाणी पुलगा गाव हे पहाडी वस्तीत डोंगर वस्तीत असल्याने सदर ठिकाणी जाण्यासाठी चार चाकी वाहन दोन चाकी वा दोन चाकी वाहन यासाठीही रस्ता नव्हता सदरचे स्थानिक पोलिस मलिकर्ण स्टेशनला पोलीस मदतीचे पत्र देऊन व त्यांच्याकडून माहिती घेऊन आम्ही गुंडाविरोधी पथकासह गाव पुलगा या ठिकाणी रात्री दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री गेलो असता सदर ठिकाणी पन्नास ते साठ गावं तसेच घरे होते हॉटेल होती त्या ठिकाणी फॉरेनर जसे इस्रायली आणि रशियन जास्त लोक राहण्यासाठी होते त्या ठिकाणी आम्ही आरोपी आरोपिताची रात्रभर हॉटेल घरे चेक करत असताना आम्हाला पहाटे चार वाजता विकी उर्फ विकी पंजाबी हा मिळून आला त्याने त्याचे नाव खलनायक सांगितले परंतु आरोप सदर त्याला त्याचे आधार कार्ड किंवा त्याच्याकडे गुन्ह्यावर चौकशी केल्या असता त्यांनी गुन्हे गुन्हा केल्याची कबुली देऊन त्याचे खरे नाव होई विकास विजय नायक उर्फ विकी पंजाबी असल्याचे सांगितले व एकोणतीस वर्ष राहणार सेक्टर सव्वीस बापू धाम कॉलनी चंदीगड राज्य पंजाब हा गाव पुलगा येथे हॉटेल व्यवसाय करण्यासाठी आलेला असल्याचे सांगितले त्यास सदर ठिकाणी मणिकर्ण पोलीस ठाणे येथे आणून अटक करून मान्य न्यायालय कुल्लू येथे ट्रान्झिट श्रीमानकामी हजर केले असता चार दिवसाचे ट्रान्सिट रिमांड घेऊन आज रोजी नाशिक येथे आणून पंचवटी पोलीस ठाणे येथे पुढील तपासकामी देण्यात आले दे सदर कारवाईमध्ये गुंडाविधी पथकाचे आमच्यासह पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे अक्षय गांगुर्डे गणेश भागवत राजेश राठोड कल्पेश जाधव घरषाम माले दयानंद सोने यांनी खूप महत्वाची कामगिरी केलेली आहे सदरचा आरोपी पकडून पंचवटी पोलीस ठाण्या ताब्यात देण्यात आले